नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला योग हा दुहेरी जुळून आला आहे. तो म्हणजे काय, कोणता? तर मकर संक्रांत आणि एकादशी ही एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आलेला आहे, या योगाचा जर आपल्याला लाभ करून घ्यायचा असेल तो तो कसा करायचा किंवा कसा करून घ्यायचा? मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचे आहेत तर तो काय बदल करायचा आहे? आता एकादशीचं व्रत आहे, मग त्या दिवशी आल्यामुळे एकादशी ही मकर संक्रांतीच्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला उपवासात काय बदल करायचे आहेत आणि काय करायचे आणि काय करू नये या सगळ्या सगळ्याची जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. बघा, यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला ही मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांत ही दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी एकादशी सुद्धा आहे, म्हणजे षट षटला एकादशी किंवा षष्ठतिला एकादशी आहे. म्हणूनच काही खास उपाय जर आपण या दिवशी तुम्ही केलात तर त्याचा फायदा देखील तुम्हाला नक्कीच होऊ लाग होऊ होईल. पण नक्की काय करायचं आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात, म्हणजे खणाची पूजा करतात, ती नेहमीप्रमाणेच करायची आहे. बघा, आता आणि एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखंच एकादशीचा उपवास हा करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळ खाल्ले तरीही चालतं, कारण ही एकादशी ही एकादशीलाही तिळगुळ खाल्ले जातात. आता दुसरं म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाच्या नैवेद्य हा देवाला दाखवू शकतात. आता तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकतात, म्हणजे खाऊ शकतात, त्यात कुठलीही अडचण नाही. पण जो पुण्ययोग आहे, जो जुळून आलेला आहे, त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष अशी साधना करायची असतात, काही विशेष असे दान करायचे असतात. बघा, तुम्ही केलेली कामं म्हणजे तुमचे जर काही अडकलेली कामे असतील तर ते पूर्ण होतात. त्यामुळे आपल्या जे सात पिढ्यांचे दोष आहेत ते दूर व्हायला सुद्धा उपाय होतात. आता ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा जर एकत्रित मिळते, कारण षटला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करणे. संक्रांतीलाही तिळाचं महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभत असतं. म्हणूनच या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायचं असतं, आंघोळ करायला विसरायचं नाही आणि विष्णूची आणि विष्णूची पूजा करायचं किंवा विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण करायचं आणि सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला पठण किंवा श्रवण करायचे आहेत. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तुमच्या जवळच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जायचं, तिथे तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा. तिळगुळाच्या लाडूच्या वड्या वगैरे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. विठ् विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूचं रूपच आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे यथाशक्ती जर दान संक्रांतीच्या दिवशी केलं तर त्या दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्यात तिळगुळ, वस्त्र, मिठाई यांचा सुद्धा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही संपणार नाही, अर्थात अक्षय असतं फळ, अक्षय पुण्याची प्राप्तीही आपल्याला करून देत असे. षष्ठतिला एकादशी पण आहे, त्यामुळे मग तिळाच्या सहा प्रकारे वापर करायचा आहे. म्हणजे नक्की काय करायचं आहे तर तिळाने स्नान करायचं आहे, तिळाचं उटणं लावायचं आहे, होम करता तीळ टाकायचे आहेत, पुन्हा तर्पणसुद्धा तिळाचंच करायचं आहे जे पितरांसाठी केलं जातं, तिळाचं दान करायचं आहे, त्या भक्षण करायचं आहे म्हणजे ते खायचं आहे. अशा प्रकारे सहा प्रकारे आपण या तिळाचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्याला पुण्यप्राप्ती होते. तसेच तुम्हाला काय करायचं आहे की मकर संक्रांतीची पूजा ही नेहमीसारखीच करायची आहे. तशीच आपण जशी इतर वेळी संक्रांतीला करतो त्याचप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा एकादशी असली तरी असली तरी नेहमीप्रमाणे आपण जशी मकर संक्रांतीची पूजा करतो तशीच करायची आहे. एकादशीचा उपवास करतात ना त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तरीही चालतं, काहीच अडचण येत नाही. कारण मकर संक्रांत यंदाची जी आहे तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे आणि हातात हातात ही गदा घेतलेली असून केशराचा ती टिळा लावलेली आहे आणि वयाने ती कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासा करत वासा करता तिने काय घेतलेलं आहे तर जाईचं फूल घेतलेलं आहे आणि पाया पायसी भक्षण करत आहे आणि ती सर्प जातीची असून तिने मोती धारण केलेला आहे. आता मग संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणं, कठोर कठोर <clears throat> बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशीची धार काढणं आणि कामाविषयी <clears throat> हे करू नयेत असं पंचांगणात सांगितलेलं आहे. मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यामुळे हा सुंदर योग जुळून आलेला आहे, त्याचा लाभ अवश्य घ्या आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजाही नक्की करा. मगाशी म्हटलं तसं विष्णू सहस्त्रनाम ऐका किंवा म्हणता आलं तर तुम्ही म्हणू शकता, वाचता आलं तर ते तुम्ही वाचू शकता आणि जवळच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करा. आणि दानधर्म अर्थात दानधर्म केल्यामुळे संक्रांतीला दानधर्माचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला झेपेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे किंवा तुमच्या उत्पन्नाप्रमाणे तुम्ही दानधर्मही मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकतात. या काळामध्ये स्त्रिया कोणत्या गोष्टीचे दान करायचे तर नवी भांडी, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा अशा कुठल्याही गोष्टीचे तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे दान करू शकता. जर तुमची ऐपत असेल तर ते तरीसुद्धा तुम्ही करू शकता. बघा, आपल्या ऐपतीनुसार आपल्याला हे दान करायचं. अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. आता नंतर जर संक्रांत झाल्यास आपण जे हळदी कुंकू ठेवतो तो हळदी कुंकू ठेवण्याचा मेन हेतू असाच असतो की आपल्याकडून थोडी छोटी आपल्याकडून थोडं का होणार दान होवं. बघा, आपण एखादी वस्तू जेव्हा दुसऱ्याला देतो म्हणजे वाना वाण म्हणून देतो, ते दुसऱ्याच्या उपयोगाला येणारी आहे का नाही हे विचार करूनच द्या. कारण देताना आपण ही वस्तू देत असतो कारण ती दुसऱ्यांच्या उपयोगाला यावी. अशा प्रकारे तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी कशी वाटली ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.